नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
विद्यार्थी हेच भारतातील भविष्याचे शिल्पकार आहेत आणि त्यांच्या सशक्त भविष्यासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचललं गेलं आहे. मालेगावसारख्या ग्रामीण भागात उच्च शिक्षणासाठी मोठी क्रांती घडवणाऱ्या महाराजा सयाजीराव गायकवाड कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयास सावित्रीबाई फुले विद्यापीठ व विद्यापीठ अनुदान आयोगाकडून स्वायत्त दर्जा प्राप्त झाला आहे. ही केवळ एक शैक्षणिक मान्यता नसून ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी शिक्षणातील स्वावलंबनाची क्रांती आहे. यामुळे महाविद्यालय आता स्वतःचे अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती व गुणवत्ता धोरणे निश्चित करू शकणार आहे. परिणामी विद्यार्थी अधिक रोजगाराभिमुख, तांत्रिक आणि उद्योजकतेकडे झुकणारे शिक्षण गावातच घेऊ शकतील. या ऐतिहासिक यशामागे आहे कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांची दूरदृष्टी, ज्यांनी 1959 साली ग्रामीण भागात शिक्षणाचा वसा सुरू केला. त्यांच्या या कार्याला लोकनेते व्यंकटराव हिरे यांनी राजकीय स्तरावर बळ दिलं, तर माजी मंत्री पुष्पाताई हिरे यांनी सामाजिक पातळीवर शिक्षण प्रसारासाठी योगदान दिलं. पुढे माजी मंत्री डॉक्टर प्रशांतदादा हिरे, डॉक्टर स्मिताताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेने सातत्याने गुणवत्ता वाढवत ठेवली आहे. आज याच वारशाला पुढे नेत संस्थेचे सिनेट सदस्य डॉक्टर अपूर्वभाऊ हिरे यांच्या पुढाकारातून या स्वायत्ततेचा मार्ग प्रशस्त झाला. त्यांच्यासोबतच डॉक्टर अद्वय आबा हिरे पाटील यांनीही संस्थेच्या शैक्षणिक कार्याला आधुनिकतेचा स्पर्श देण्यामागे मोलाची भूमिका बजावली आहे. स्वायत्ततेमुळे महाविद्यालय आता जागतिक विद्यापीठांची भागीदारी करून आंतरराष्ट्रीय दर्जाचे अभ्यासक्रम सुरू करू शकते. त्यामुळे मालेगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मोठ्या शहरात जावं लागणार नाही. जागतिक दर्जाचं शिक्षण आपल्याला या मालेगावातच मिळणार आहे. या महाविद्यालयाचा शैक्षणिक व सांस्कृतिक वारसा देखील तितकाच समृद्ध आहे. पु. ल. देशपांडे यांसारख्या दिग्गजांनी येथे प्राचार्य म्हणून काम केले आहे. सध्या येथे 20 पदवी, 17 पदव्युत्तर आणि 14 संशोधन अभ्यासक्रम सुरू आहेत. 75 शिक्षक 5000हून अधिक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहेत. महाविद्यालयाने अलीकडेच CGPA 3.26 सह A+ grade प्राप्त केला असून ही गुणवत्ता आता स्वायत्ततेच्या माध्यमातून अधिक मजबूत होणार आहे. यामुळे नवीन कौशल्य विकास अभ्यासक्रम, सर्टिफिकेट व डिप्लोमा कोर्सेस, डिजिटल शिक्षण, उद्योजकता विकास अशा संधी विद्यार्थ्यांसाठी खुल्या होतील.
या स्वायत्ततेचा सर्वात मोठा लाभ थेट मालेगाव तालुक्यातील विद्यार्थ्यांना, पालकांना आणि सर्व कुटुंबांना होणार आहे. गावातीलच विद्यार्थी आता अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर, उद्योजक बनू शकतील. हे महाविद्यालय केवळ शिक्षण संस्था नाही, तर मालेगावच्या विकासाचा अधिष्ठान ठरत आहे. ही सर्व माहिती काल महाविद्यालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत डॉक्टर अपूर्व हिरे यांनी समाज माध्यमांसमोर सविस्तरपणे दिले. त्यांच्या मते ही स्वायत्तता म्हणजे केवळ संस्थेचा सन्मान नाही, तर मालेगावच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या भविष्याचा दरवाजा उघडणारी संधी आहे.
फायदा आहे की मी तुम्हाला म्हटलं तसं शिक्षण जे आपण देणार आहोत, आपला जो अभ्यासक्रम आहे, सिलेबस आहे, हा 100% जॉब ओरिएंटेड आहे, जॉब बेस्ड आहे. आणि त्यामुळे जो विद्यार्थी हे शिक्षण घेऊन पुढे येईल त्याला भविष्यामध्ये रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी या ठिकाणी मिळू शकणार आहे. आज आपण अब्दुल कलाम साहेबांनी जी 2020ची विजन या ठिकाणी मांडली होती, ही जर पाहिली तर आपल्या लक्षात येईल की सगळे जे डेव्हलप कंट्रीज आहेत, अमेरिका असेल, युरोप असेल, युके असेल, या सगळ्याचं सरासरी वयोमान, ॲव्हरेज एज हे आज 50च्या पुढे गेलंय. त्यांच्याकडे तरुण पिढी नाहीये, त्यांच्याकडे युवक नाहीयेत. आणि आज भारताकडे जर आपण पाहिलं तर we are youngest country in the world. आणि म्हणून आपलं सरासरी वयोमान हे 20 वर्षाचं आहे. आणि म्हणून अजून 80 वर्ष येणारी आपण तरुण असणार आहोत. आणि त्यामुळे जगामध्ये जे रोजगार निर्माण होणार आहे, हे सगळं रोजगार आपल्याला मिळण्याची संधी असणार आहे. आणि म्हणून एनईपी ज्या वेळेला आणलं त्यावेळेला हा सगळा विचार घेऊन या ठिकाणी एनईपी आलाय. आणि म्हणून त्याच्यातलं पहिलं पाऊल म्हणून हे ऑटोनॉमस स्टेटस आहे आणि हे एनईपीच्या इम्प्लिमेंटेशनची एक नवी मालेगावमधली सुरुवात असेल. आणि याच्यात सिलेबस जरी आपला असला तरी डिग्री मात्र पुणे विद्यापीठाचीच मिळणार आहे.
स्वायत्तता म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून ग्रामीण क्रांती घडवण्याची संधी आहे, ज्यात मालेगावचा प्रत्येक विद्यार्थी, पालक आणि शिक्षक सहभागी होणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मालेगाव तालुक्यासह महाराष्ट्रातल्या ठळक घडामोडींची माहिती मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. या बातम्यांचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत जय हिंद.